माझे नाव भार्गवी हेमंत राठोड, इयत्ता तिसरी. प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसुनो शिवशिषा मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भला भलांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भला भलांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय व वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, जो जनतेचा राजा म्हणजे शिव छत्रपती शिवाजी महाराज. अशा रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. अरे विचारत सह्याद्रीला आणि विचारत सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. शिवाजी महाराजांपूर्वी सुमारे चारशे वर्ष महाराष्ट्रात स्वराज्य नव्हते. महाराष्ट्रात निजामशहा व आदिलशहा यांची सत्ता होती. ते रयतेचे खूप हाल व जुलूम करायचे. सर्वत्र अंधाधुंदी माजली होती. आणि असातच सोळाव्या शतकात आजच्याच दिवशी शिवनेरीवर एक तेजस्वी तारा चमकला. तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडी वाजू लागली. एक आरोळी सह्याद्रीच्या काडेकापारात दुमदुमली. अरे माझा शिवबा जन्मला, माझा राजा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांतील संहारी जन्मला. अरे माझा राजा जन्मला. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने व मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, येसाजी, संताजी, धनाजी, जीवामाला अशा असंख्य मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी स्वराज्य स्थापन केले. हर हर महादेव आवाक सुटला, मुघलांच्या कपाळावर घाम फुटला, मावळ्यांच्या झळकल्या नुसत्या तलवारी, मुघल पळती माघारी. शिवबा तुम्ही अजून दहा वर्ष जगला असताना तर मुघलांनी पण भगवाच फडकावला असता, मुघलांनी पण भगवाच फडकावला असता. काही लोक चारित्र्यवान असतात पण ते पराक्रमी असतीलच असं नाही. काही लोक पराक्रमी असतात पण ते चारित्र्यवान असतील असं नाही. पण जी व्यक्ती चारित्र्यवान आहे आणि पराकोटीची पराक्रमी आहे ती शिवाजी महाराजांशिवाय दुसरी कोणी असूच शकत नाही. विजयासारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान धाडून गेला, वाघाने अफजलखानाचा कोटला फाडून गेला, मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांना लढून गेला, स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला असा एक अमर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला.
ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. शेवटी जाता जाता एकच बोलू इच्छिते.